ठिकाणी आहेत. पालकांनी मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
पोलिसांनी व समता सैनिक दलाच्या जवानांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा, शिस्तीचं पालन करा. तरुण मंडळी, हुल्लडबाजी नको. ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांची काळजी घ्या. महिलांनी आपले दागिने सांभाळा. अभिवादन करा, पुढे चला, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा.
अभिमान सरोदे, अभिमान सरोदे मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधावा.
पुढे चला, पुढे चला, अभिवादन करा, पुढे चला.
वाट पाहत आहेत. अभिमान सरोदे.
अभिवादन करा, पुढे चला. रेंगाळू नका, विनाकारण रेंगाळू नका. तरुण मंडळी, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. या ठिकाणी पोलिसांबरोबर समता सैनिक दलाचे सैनिक सुद्धा इथं सेवा देत आहेत. त्यांच्या सूचनांचा आदर करा, शिस्त पाळा, पुढे चला.
श्रावणी सुनील कांबळे हिचे पालक जर ऐकत असेल तर मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. श्रावणी सुनील कांबळे.
पुढे चला. फोटो काढणारी मंडळी, फोटोसाठी थांबणारी मंडळी, थोडा आवर घाला, पुढे चला.
सानवीचे पप्पा आले.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमलेला आहे. बाहेर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
शुभम खरात ऐकत असाल तर मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क करायचा आहे.
डाव्या बाजूचा रॅम्प.